आम्ही आलो होतो ड्रॉइंग क्लासला. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची संध्याकाळ. हा मसाला जो आता मी भाजून घेतलाय त्याचा इतका छान सुगंध सुटलेला आहे. काय मिळाली ना एकदाची आईस्क्रीम?
Ice cream. हा.
ब्रिज ओपन झालाय त्यामुळे.
त्या रोडवरून आपण जाणार आहे, विचार कर.
Good morning.
Good morning. I have a mohawk.
<laughs> Shimai, come here.
From Chips. She's always angry.
What happen Shimai?
She didn't make something for Father's Day, but I made something. Bye, Mom.
कशी देऊन द्या मला एक.
Bye. Right on time.
Good morning.
Good morning.
Good morning everyone. कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण खूप मस्त आहोत. आत्ता सगळे जिकडले तिकडे आपापल्या कामाला गेलेले आहेत. मुली स्कूलला गेले, हे पण ऑफिसला गेले आणि मी पण निघालेली आहे माझ्या कामावरती. तर आत्ता वाजलेले आहे साडेआठ. साडेआठपर्यंत मी निघते. मुलींना आठ वाजेपर्यंत रेडी करून त्या गेल्यानंतर ना मग मी माझी तयारी करते, मग आवरून निघत असते. साडेआठला मी घरातून निघते. आणि आज खूप तुफानी वारं आहे बाहेर, पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. तर चला जाते आणि दुपारी आल्यानंतर ना तुम्हाला मी भेटते. किती फुलले झाड, सगळं फुलांनी
मी एक देऊ शकते?
दारात.
नाही, तो टोचू शकता.
नाही नाही, फुल कशाला पाहिजे, घेऊ नको फ्लावर्स, झाडालाच छान दिसतं ते. चला.
ते पेटल्स बरं.
हम्म
The next day.
Say hi.
Hi.
Hi everyone.
Hi everyone.
आता आम्ही आलो होतो ड्रॉइंग क्लासला. आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारची संध्याकाळ.
दीदी, दोन तास माझं क्लास.
दीदी दीदी दोन क्लासेस, तो टू आवर्स वाटतं because
युजली वन तास, पण आज एक मराठी, एक ड्रॉइंग आणि मी लास्ट वीक मोठी आली.
आणि एक दोन.
मी आज पण मोठी आली तर नेक्स्ट वीक माझे थ्री आवर्स असणार आहे.
हम्म येस.
आणि
तर मी आलेली आता शर्वरीला पिकअप करायला, मग अशी सोडलं आणि आता घेऊन चाललेली आहे. शुक्रवारची संध्याकाळ, चकचकीत ऊन पडलंय आणि इथला उन्हाचा काही भरोसा नाही, मध्येच असं मध्येच तसं. आता सकाळी छान वारं होतं आणि आता बघा ऊन पडलंय.
दीदी, कम.
हे बघ लागे मला आम्ही आता आम्ही आता ड्राईटला फिरून आलो. आता आम्ही जम्बोला आलो होतो आणि आता शॉपिंग झाली आमची. Can you count how ते किती सेकंड आहे? ते रेड पालपशी बचते.
Okay, ready steady go.
Okay, three.
Twenty seconds.
I'm doing. Um, I was also doing that in school. I'm trying to do it in uh, one minute and twenty seconds. I mean, one minute and two seconds.
The next day.
Good morning girls.
Good morning.
काय करताय?
Garden मध्ये खेळतोय. हा, मला पाठीवर बसली. हे बघा ना, we made one thing. Yeah. I'm flying away. I do by you. Can I do by you? See, I made her own.
वरती एरोप्लेन चाललंय. शिमलू
मी काउंट करत बसली.
काय करते तू?
असे कुठं?
एसी आता बंद केला, झाला ना थंड.
थांबलो ना आपण आता जरा, म्हणलं थांबा आपण.
हम्म सिग्नलला पण थांबलो. हे बघ ब्रिज ओपन झाला, ब्रिज ओपन झालाय त्यामुळे.
त्या रोडवर आपण जाणार आहे, विचार कर.
हम्म आणि तो वरती हे झालाय. बराच वेळ जातो जेव्हा ब्रिज ओपन होतो. शिमी बघ ना रोड वरती गेलाय तू, बघ ना समोर. दीदी कुठे गेली तुझी?
Um, फन झोनला तिचा बर्थडे.
तिचा ना तिच्या फ्रेंडचा बर्थडे आणि मग आज बर्थडे पार्टी आहे, त्यासाठी ती गेली ना.
किफी
आज ऊन पडलंय तर बघ सायकलवाले सारे.
किफी तरी
शरूला तिच्या फ्रेंडच्या बर्थडे पार्टीला सोडून आम्ही आलो थोडंसं फिरायला. म्हटलं आज शनिवार आहे तर आता दोन तीन तास आहेत, तर आम्ही तिघंजण आलो आहोत हुबदॉर्पमध्ये.
आम्ही तर
थोडं फिरतो, काय काय घ्यायचे ते पण घेणार.
आईस्क्रीम खाणार आहे.
तू आईस तू ठरवून आली का आता बाहेर आलं की आईस्क्रीम खाणार?
आईस्क्रीम. हा,
अरे बापरे.
Yummy ice cream.
<laughs> चल पळू नको, गाडी आली इकडे. बाबाचा हात पकड.
मी काय मिळाली ना एकदाची आईस्क्रीम?
Ice cream. Huh.
किती वेळ त्रास दिला आईस्क्रीमसाठी. इकडे बघ, इकडे बघ.
Open.
Yay! Thank you. And I saw something of girl here.
शिमड्याने आणलं असेल.
शिमडो शिमूचा dress.
Uh, this fits me.
Yeah, that is for you. Yeah,
Let's go. Yay! For, for me!
and that's beautiful dress for.
Me, my.
काय करते पिल्लू?
Me, uh, me for take tree.
हिरवी मिरची आणि लसूण ठेचतीये.
हा.
हम्म, काम करते पिल्लू. बापरे, हेल्प करते आईला.
हम्म.
करा करा, बारीक करा, फक्त डोळ्यात उडून घेऊ नकोस. ओके,
ओके, का नाही उदास?
आग होती ना मग.
हा.
तर आता आम्ही आलोत बाहेरून. आज आम्ही हुबदॉर्फला गेलतो. शर्वरीच्या फ्रेंड्सची पार्टी होती, बड्डे पार्टी, तिला तिथे सोडलं आणि त्यानंतर हुबदॉर्फमधून थोडीशी शॉपिंग केली, कारण की पुढच्या आठवड्यात श्रीमईचा बड्डे, त्यामुळे दोघींसाठी काय काय छोट्या छोट्या गोष्टी घेतल्या. पाच वाजलेत आणि आज शरूच्या बाबाला काहीतरी तिखट झणझणीत असं खायचं आहे, त्यामुळे म्हटलं की मस्त तिखट झणझणीत कटवडा बनवूया. त्यामुळे ते गेलेले आहेत पाव आणायला आणि थोडंसं फरसाण घेऊन येतील इंडियन स्टोअरमधून. बटाटे लावलेले आहेत उकडायला आणि शिमू म्हटले की मी हे करते ठेचायचं काम, त्यामुळे तिला ठेचायला दिलंय मिरची आणि लसूण. तोपर्यंत मी मस्त आता कट बनवण्यासाठी मसाला तयार करून घेते. तर चला पटापट कामं आटपूया, म्हणजे सगळ्यांनी मिळून केलं की भरकन होऊन जातो स्वयंपाक आणि भूक पण लागली आता शरूच्या बाबाला, तर पटापट आवरूया. खडे मसाले भाजून झाले आणि आता आपल्याला कांदा, खोबरं आणि लसूण पण भाजून घ्यायचं आहे. तर आधी थोडंसं खोबरं मी असंच लालसर भाजून घेणार आणि त्यानंतर मग लसूण, कांदा, तेल टाकून छान भाजून घ्यायचं.
I hate it.
हे जे आपण मसाला भाजून घेतलेला आहे, कांदा म्हणजे खोबरं आणि जे ड्राय मसाले त्याची आधी पेस्ट करून घेतलेली आहे. याला जरासं बारीक केल्यानंतर ना आता भाजलेला कांदा, टोमॅटो, लसूण आणि ही मिरची हे ह्यामध्ये घालून छान वाटण करून घ्यायचे. त्याचबरोबर मिरची कुटून घेतलेली, लसूण मिरची, बटाटे पण आपले थंड होत आहेत ते पण सोलून घेऊया. हा मसाला जो आता मी भाजून घेतला आहे त्याचा इतका छान सुगंध सुटलेला आहे. गरम मसाला आपण जेव्हा भाजून घेतो आणि नंतर तो बारीक करतो, मिक्सरचं झाकण उघडता क्षणी मस्त सुगंध दरवळायला सुरुवात होते. तर मसाला वाटून झालेला आहे, बटाटे थंड होत आहे तोपर्यंत मसाल्याचा मस्त तेलात परतून कट बनवायचा आणि मग नंतर ना आपले बटाटवडे छान तळायचे.
हम्म.
Can I have it?
<laughs> मसाल्याने भाजलं, गरम आहे ना फार.
हा भाजलं माझ्या हाताला.
बापरे बापरे, कडेवर बसले आज तर बाई. छोटं बेबी झाली का तू?
हा.
स्टेप्स नाही चढू शकत मम्मावर. उतर, चला चला चला, झोप आली राणीला माझ्या.
पाहिजे cat.
आहे त्याचा लाडाला आले आज खूपच एक पिल्लू.
हम्म.
चला ब्रश करा, ब्रश करून घे.
मी लगेचच बोलत होतो.
हो, साडेसात वाजले, शिमूला झोप आली आमच्या आता, म्हणून तिला झोपायला घेऊन आली आहे. लाईट लागली आता साडेसातच्या दरम्यान. चला जेवण वगैरे आटोपलं, किचन वगैरे सगळं काही क्लीन करून झाले. फोन करते पिल्लू माझा. अरे बापरे,
प्रिन्सेस बनवणार आहे मी तुला.
thank you.
Princess कोण करतच असतात because त्यांचं पार्टी बर्थडे पार्टी असेल की असं काहीतरी दुसरं.
आमच्याकडे रोज भांडण होतात की मी केस विंचरणार आहे, मी केस विंचरणार आहे. ह्या गोंधळामध्ये खाली केस मोकळे सोडतच नाही मी, वरती बांधून टाकलेले असतात. चिमलू तू झोपायला आली ना वर?
मग कोण करणार आहे?
कोण पण करणार आहे.
हां,
दहा मिनिटाचा आता हे चालू राहील, त्यानंतर न झोपवते हिला.
गाडी होती तिकडं आणि मग एक खूप सारे गाड्या होते आणि मग गाडी जात नव्हते पूर्ण आणि मग एक आणि मग एक सायकल आली इकडून आणि मग दोन दोन सायकल पूर्ण आले होते.
एक सायकल पूर्ण गेली होती आणि मग सगळे गाडी पूर्ण गेले निघून, पूर्ण गेलं अ, सगळं गाव.
<laughs> शिमू, तू येत पण नाही आहे शिमू बाळा तुला अजून.
ते आजीने पुन्हा आजीने वाचून दिलं होतं, त्यामुळे ते होते येते.
हम्म. आणि ते लक्षात ठेवून तेच सांगते आम्हाला.
हा, नाही, ते चुकीचं सगळं त्यातलं वाचलं पण होतं ते.
सव्वा नऊ झालेले आहेत आणि सगळी कामं आटोपली. मस्त कटवाडा खाल्लेला आहे. खूप दिवसानंतर ना असं स्पायसी काहीतरी खाल्लं, टेस्टी झालं होतं एकदम. गरम मसाले वगैरे घातले होते, त्यामुळे इतका छान सुगंध दरवळत होता घरामध्ये. लिंबू वगैरे मारून फक्कड झालेला. खाऊन पिऊन आता बसलेत. सिरीज लावलेली आहे नेटफ्लिक्सवरती, ते आम्ही दोघं आज बघतोय. विकेंड आहे तर थोडंसं आरामात. मुली पण वरती गेल्यात. श्रीमू खूप वेळ झाला वरती जाऊन बसली, ताई तिची आत्ता गेली आहे झोपायला. तर हाच होता आमचा दोन तीन दिवसापासून चाललेला थोडा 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 असा व्लॉग शूट केलेला आहे. आता एवढा रोजच्या रोज होत नाही, थोडं थोडं शूट करते आणि मग त्याचा एक व्लॉग बनवून तुमच्याबरोबर शेअर करत असते. आजची आमची कटवड्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे छान छान ब्लॉग पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटतो नवा विषय नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.